डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्या.
विद्यार्थी मित्रांनो, तापमान मोजण्यासाठी तापमापी किंवा थर्मामीटर वापरतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण ज्यावेळेस आजारी असतो त्यावेळेस डॉक्टर तापमापीच्या साहाय्याने आपल्या शरीराचं तापमान मोजतात. तापमान मोजण्यासाठी ही तापमापी तोंडात किंवा काखेत ठेवतात आणि आपल्या शरीराचं तापमान मोजतात. या तापमापीचं जर आपण निरीक्षण केलं तर काचेच्या या नळीमध्ये एक द्रवरूप धातू या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्या धातूचं नाव आहे पारा. वास्तविक जवळपास सर्व धातू हे स्थायीरूप आहेत, परंतु पारा हा एकमेव धातू असा आहे की तो द्रवरूप आहे. या काचेच्या नळीमध्ये पारा हा धातूच का वापरला याचं कारण असं आहे की तो चमकदार आहे. काचेच्या नळीतून पारा सहज दिसू शकतो. शिवाय पारा हा धातू काचेला चिकटत नाही. ज्यावेळेस द्रवरूप पदार्थ तापवले जातात, त्यांना उष्णता दिली जाते, त्यावेळेस ते प्रसरण पावतात आणि ज्यावेळेस त्यांना थंड केले जाते त्यावेळेस ते अंकुचन पावतात. आपल्या शरीराचं तापमान ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस थर्मामीटर जर आपण काखेत ठेवला तर त्यावेळेस तापमानामुळे हा जो पारा आहे तो प्रसरण पावतो, त्याची उंची वाढते आणि आपल्याला तापमानामधील फरक लक्षात घेता येतो. आता एका प्रयोगाच्या माध्यमातून आपण हे समजून घेणार आहोत की थंड पाण्यामध्ये जर थर्मामीटर बुडवला तर पाऱ्याच्या स्तंभाची उंची ही कमी असते, कमी होते, परंतु तोच थर्मामीटर आपण गरम पाण्यात बुडवला तर पाऱ्याची उंची तुम्हाला वाढलेली दिसेल. बघा, सर्वात प्रथम माझ्याकडे थंड पाणी आहे आणि या थंड पाण्याच्या बॉटलमध्ये ही तापमापी या ठिकाणी मी एक मिनिटासाठी धरून ठेवतो. आपल्याला दिसेल की या तापमापीमध्ये जो पारा आहे त्याच्या स्तंभाची उंची कमी आहे. मानव तुला दिसत आहे की पारा हा तळाशी येऊन बसलेला आहे. आता हीच तापमापी मी गरम पाण्यामध्ये बुडवतो, जवळपास एक मिनिटासाठी ती धरून ठेवतो, तर त्यावेळेस तुम्हाला असं दिसेल की बघा, पाऱ्याची उंची वाढत असताना दिसत आहे. म्हणजे उष्णता दिल्यावर द्रवरूप पदार्थ हे प्रसरण पावतात हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लक्षात घेता येईल. अशा प्रकारे पारा हा एकमेव धातू असा आहे की तो द्रवरूप आहे, म्हणून त्याचा उपयोग या काचेच्या नळीमध्ये केलेला दिसतो आहे. याला आपण थर्मामीटर किंवा तापमापी वापरतो आणि आपल्या शरीराचं तापमान मोजण्यासाठी आपण बऱ्याचदा अशा प्रकारच्या तापमापीचा उपयोग करतो.
आता मी थर्मामीटर थंड पाण्यात टाकतो. मला पारा खाली आलेला दिसत आहे. आता मी थर्मामीटर गरम पाण्यात टाकतो. मला पारा वर आलेला दिसत आहे. मी थर्मामीटर थंड पाण्यात टाकतो. थर्मामीटर थंड पाण्यात टाकल्यावर पाऱ्याची उंची कमी होते. आता मी थर्मामीटर गरम पाण्यात टाकतो. गरम पाण्यात थर्मामीटर टाकल्यावर पाऱ्याची उंची वाढते. आता मी थर्मामीटर थंड पाण्यात टाकतो. थंड पाण्यात टाकल्यावर थर्मामीटर मधला पारा संकुचन पावतो. आता मी आता मी गरम पाण्यात थर्मामीटर टाकतो. गरम पाण्यात टाकल्यावर थर्मामीटर मधला पारा प्रसरण पावतो. आता मी थर्मामीटर थंड पाण्यात टाकते. थर्मामीटर थंड पाण्यात टाकल्यावर पारा खाली येतो. आता मी थर्मामीटर गरम पाण्यात टाकते. थर्मामीटर गरम पाण्यात टाकल्यावर पारा वर जातो.
झापड लावू नका, डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का हे, हे दिसते.
तसेच काहे उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळ हाले?
प्रारंभी जे अद्भुत.